नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस बिगुल वाजलेला आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे, उमेदवारांची नावं देखील निश्चित झालेली आहे आणि आता सासवड शहराचं राजकीय वातावरण खऱ्या अर्थाने तापू लागलेलं आहे. एकीकडे वातावरणामध्ये थंडी वाढते, परंतु सासवडचं मात्र राजकीय टेम्परेचर हाय व्होल्टेजवरती आहे. एकंदरीत काय तर आता खऱ्या अर्थानं मतदान निवडणूक वाटू लागलेली आहे. मी आता आहे सासवड शहरातील सोन्या मारुती चौकामध्ये. या चौकातील या जगताप आळी परिसरातील ज्या महिला मतदार आहे त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की त्यांना त्यांचा भावी नगराध्यक्ष आणि त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक कसा हवा आहे. चला तर माझ्या सोबत राहा. सासवड अ, नगर परिषदेचं आता निवडणूक अ, चालू झालेला आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे, मतदान करायचं आहे तुम्हाला, भावी नगराध्यक्ष आणि तुमच्या प्रभागाचा नगरसेवक निवडून द्यायचा आहे. काय कसा हवा आहे नगराध्यक्ष तुम्हाला?
नगराध्यक्ष आम्हाला आनंदी का आनंदी काकी जगताप हवे आहेत. त्यांनी खूप म्हणजे आमच्यासाठी केलेलं आहे आणि पाण्याची वगैरे सोय पण त्यांनी केलेली आहे. परत उमेदवार पण पाहिजे आम्हाला. कुठं आता आम्हाला जे लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे येतात ते सुद्धा आम्हाला भाजपच्या माध्यमातूनच येतात. आणि तसं सासवडमध्ये म्हणजे खूप चेअरमन साहेबांनी पण आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडं काही सांगू मागू त्यांनी आमचे कामं पूर्ण केलेले आहेत. चेअरमन साहेबांनी कोरोनाच्या काळात पण आम्हाला पाण्याचे खूप हाल होते, पण कसं आहे काकांनी काकींनी चेअरमन साहेबांनी पाण्याची आमची खूप चांगली सोय केलेली. उन्हाळ्यामध्ये का होईना आम्हाला म्हणजे असं तुटवडा पडलेला नाही आहे पाण्याचा, पण पाणी आम्हाला भरपूर येते आणि व्यवस्थित आहे सगळं आमचं. जे पाण्याची सोय झालं, कचऱ्याची गाडी येते, लाडक्या बहिणींचे पैसे वगैरे ते भाजपमधूनच येतात आम्हाला. आणि आमचं कसं तसं बघितलं तर आमच्या प्रपंचालाच ते पैसे लागतात आणि उपयोग चांगला होतोय. म्हणजे
काय आता लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात तर मतदानामध्ये आता म- अं, मागची लोकसभा झाली, विधानसभा झाली, महिलांनी भरभरून भाजपला मतदान केलं. ह्या निवडणुकीला काय होणार आता? लाडक्या बहिणी पुन्हा एकदा भाजपलाच मतदान करतील का?
भाजपलाच करायचं.
काय लाडक्या बहिणीचे ज्यांना पैसे येतात त्या लाडक्या बहिणी सगळ्या भाजपला मतदान करतात म्हणतात, खरं आहे का हो?
हो, आता त्यांचं काय आपण सांगावं, आमचा आहे विश्वास, पण दुसऱ्यांचा काय सांगू शकत नाही आपण.
बरं, आता नगराध्यक्ष निवडून द्यायचं
काकीच आल्या पाहिजेत, काकींनाच आमचं मतदान.
कुठं आहे, किती नंबर प्रभागात आहे?
आम्ही सहा नंबरला.
सहा नंबरला आहे. मग आता नगराध्यक्ष निवडून द्यायचंय, कोण व्हायला पाहिजे नगराध्यक्ष?
काकीच यायला पाहिजेत.
का बरं काकी?
हा, आमच्या अपेक्षा आहेत ना, काकींनी खूप केलेलं आहे सगळ्यासाठी. हो.
होय, केलीत होय काम?
हा, मग काय, एवढ्या करोनाती लोक वाचवलेत, मग मग ते आभार मानले पाहिजेत आपण.
मग आता नगराध्यक्ष काकी.
काकीच होणार.
मतदान सहा नंबरमध्ये.
सहा नंबर वार्ड.
लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
येतात.
मग आता लाडक्या बहिणी यावेळेला मतदान कोणाला करणार आणि सासवडचा नगराध्यक्ष कोण निवडून येणार?
यावेळेस मा- मतदान भाजपलाच करणार आणि ह्यावेळेस न- नगराध्यक्ष काकीच येणार, आन- आनंद.
काय लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
हो, येतात की.
मग आता वेळेला मतदान भाजपलाच.
भाजपलाच.
मग आता सासवडचा नगराध्यक्ष निवडून द्यायचं, कोण होईल नगराध्यक्ष?
काकीच.
काकीच.
सरांनी पण भरपूर केलेलं आहे ना तसं. आता कचऱ्याच्या गाडी वगैरे सगळं चालू केले, पाण्याची काकांनी पाण्याची सोय केली, हे किती महत्वाचं आहे पाणी म्हणजे.
अं, न काकीच नगराध्यक्ष का?
कारण काकी कामं करतात, सर तर कामं करतातच.
नगराध्यक्ष व्हायला हवं.
काकीच.
काकी का?
काकींनी कामं केलेली आहे, सगळ्यांना सहकार्य करतात.
एकंदरीत स- ज्या लाडक्या बहीण योजना आहे त्याचा इफेक्ट या निवडणुकीत देखील दिसेल असं एकंदरीत महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. सासवड शहरातील ज्या महिला आहेत, आत्ता ज्या माझ्यासोबत सा सोन्या मारुती चौकातील ज्या महिला मतदार आहेत त्या देखील म्हणतायत की अं, सध्या असं वाटतंय की झुकतं माप हे भाजपकडं आहे आणि सासवड शहरातून जर बघितलं तर आनंदी काकी चंदूकाका जगताप ह्या ज्या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या नगराध्यक्ष व्हाव्यात अशा भावना या माझ्यासोबत ज्या महिलांनी आपलं प्रतिक्रिया व्यक्त केल्या त्या प्रतिक्रियांमधून त्या ठामपणे म्हणतायत की आनंदी काकी ह्याच नगराध्यक्ष व्हाव्यात. आपण.